राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने अहमदनगर दक्षिणचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित असणारे निलेश लंके यांच्या अहमदनगर दक्षिण स्वाभिमानी यात्रेला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून स्वाभिमानी यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेमध्ये लोक लंके यांना निवडणूक लढविण्यासाठी स्वतःहून यथाशक्ती आर्थिक मदत देखील करीत आहेत. आतापर्यंत ही यात्रा कर्जत, जामखेड, पाथर्डी, श्रीगोंदे, शेवगाव, राहुरी आदी विधानसभा मतदारसंघातील गावांमध्ये गेली. खेड्यापासून ते वाड्या वस्तीवर जाऊन निलेश लंके यांनी जनतेशी मनमोकळा संवाद साधला. पहाटेच्या दोन वाजल्याच्या सुमारासही लंकेंच्या स्वागतासाठी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये तरुण, वृद्ध, महिला आदी सर्व घटकातील नागरिकांचा मोठा सहभाग पाहावयास मिळाला. पहाटे अडीच वाजता कार्यकर्त्यांसोबत जेवण केल्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरातच आमदार निलेश लंके यांनी आराम केला. या प्रसंगी स्थानिक ग्रामस्थांनी मंदिरात कार्यकर्त्यांसोबत झोपणारा लोकसभेचा हा पहिलाच उमेदवार आम्ही पाहिला. यापूर्वीही अनेक उमेदवार आमच्याकडे येऊन गेले, पण ते कुठल्या तरी तालेवर कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन आराम करतात. मात्र निलेश लंके आपल्या कार्यकर्त्यांसोबत मंदिरात झोपतात, हा त्यांच्या साधेपणाचा आणि माणुसकीपणाचा पुरावा आहे, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. निलेश लंके यांनी आपल्या स्वाभिमान यात्रेदरम्यान कोठेही लॉज किंवा तत्सम ठिकाणी आराम केलेला नाही. तसेच कुठल्याही हॉटेल किंवा मोठ्या उपहारगृहात जेवण केले नाही. गावकऱ्यांनी आपुलकीने तयार केलेल्या भोजनाचा ते पंक्तीत बसून आस्वाद घेताना पाहावयास मिळाले. पत्रावळीवर जेवणारा आणि जेवल्यानंतर आपली पत्रावळी आपणच स्वतः उचलणारा उमेदवार पाहून लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर दक्षिणमध्ये निलेश लंकेंनी रात्रंदिवस बघितला नाही. पायाला भिंगरी लावल्यागत ते जनसामान्यात संवाद साधताना दिसले. त्याचबरोबर उन्हाचे चटके सोसत त्यांनी लोकांच्या गाठीभेटीही घेतल्या. निलेश लंकेंनी मंदिरात आराम केला तेव्हा त्यांच्या पायाला इजा झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. आपला नेता उन्हाचे चटके सोसत लोकांसाठी लढतोय हे पाहून कार्यकर्ते भारावून गेले.
आज अ, रात्री दोन वाजता लोकनेते निलेश लंके साहेब यांचं पारगाव सुद्रिक या गावामध्ये दोनशे ते तीनशे कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आगमन झालं. आगमन झाल्यानंतर अ, गावातल्या सर्व कार्यकर्त्यांशी, तरुणांशी या ठिकाणी चर्चा केली, जेवण केलं आणि त्यानंतर नेते या ठिकाणी आता आराम करत आहेत. खरं तर कोणालाही अपेक्षा नव्हती की खासदारकीचा हा असलेला उमेदवार आमच्यासोबत या मंदिरामध्ये या जमिनीवरती झोपेल अशी कुणी अपेक्षा केली नव्हती. कारण आपण पाहतो की आजकालच्या आमदार खासदारांना कुठेही गेलं तरी त्यांना मोठ्या मोठ्या ए सी रूम लागतात, मोठ्या मोठ्या गाद्या लागतात. कोणत्याही गावामध्ये गेलं तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या ए सी रूम त्यांच्यासाठी तयार असतात. पण बाकीचे नेते आणि आमचे लोकनेते यांच्यामध्ये हाच तो फरक आहे आणि म्हणून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना हाच आमचा सर्वसामान्य नेता आहे असं या ठिकाणी वाटतं. त्याचबरोबर आमच्या या असा खमका नेता हा फक्त पारनेर तालुक्यापुरता नाही किंवा अहमदनगर जिल्ह्यापुरता नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची धमक ठेवतो आणि असं नेतृत्व या ठिकाणी दिल्लीत पाठवण्याची गरज आहे. आणि हे आव्हान नगर दक्षिण लोकसभेच्या मतदारांनी पेललेलं आहे आणि न निश्चितपणे लोकनेते निलेश लंके साहेब हे लाखोंच्या मताधिक्याने दिल्लीमध्ये जातील हा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी आहे.